सर्वांना नमस्कार. मित्र हो, लैंगिक सुख किंवा शरीर सुख चांगल्या प्रकारे मिळावं, जास्त कालावधीपर्यंत मिळावं, त्याचं ड्युरेशन जास्त राहावं, अशी प्रत्येकाची इच्छा आजकाल वाढतच आहे. ही आधी होती, परंतु आत्ता त्याला जोडून सुहाग्रा वियाग्रासारख्या गोळ्या वापरण्याचं प्रमाण जास्त वाढत आहे आणि ही खऱ्या अर्थानं चिंतेची बाब आहे, कारण या गोळ्यांचे खूप बेकार दुष्परिणाम असतात. म्हणून या गोळ्या घेण्याच्या ऐवजी त्याच प्रकारचं समाधान तुम्हाला मिळण्याकरता, त्याच प्रकारचा आनंद मिळण्याकरता आणि जे पाहिजे तसे रिझल्ट मिळण्याकरता काय केलं पाहिजे की ज्यामुळं या गोळ्या घेण्याची गरजच पडणार नाही. तर पहिल्यांदा आपण पाहूया की या गोळ्या कशा प्रकारे काम करत असतात, याचं मेकॅनिझम पाहूया आपण. तर याच्यामध्ये काय असतं, नायट्रेट्स असतात ह्या गोळ्यांच्यामध्ये आणि नायट्रेट्स हे नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं शरीरामध्ये गेल्यानंतर. मग हे नायट्रिक ऑक्साईड जे तयार होतं, हे नायट्रिक ऑक्साईड ज्या रक्तवाहिन्या असतात शरीराच्या, त्या रक्तवाहिन्या डायलेट करतं, म्हणजे त्याचा आकार मोठा करतो आणि रक्तवाहिन्यांचा आकार मोठा झाला की रक्तपुरवठा त्या भागाला जास्त होतो आणि जास्त झाल्यामुळे त्या भागाला रक्तपुरवठा त्या भागाचं उत्तेजित होणं वाढतं आणि हे रक्तपुरवठा जो असतो, जाणारा रक्तपुरवठा वाढतो, परंतु व्हेन्स जे असतात जे रक्त परत घेऊन येतात त्यांच्याकडचं परत घेऊन यायची प्रक्रिया मात्र वाढत नाही. म्हणजे रक्त त्या भागामध्ये साठून राहतं आणि साठून रक्त राहिल्यामुळं त्या भागामध्ये आणखी त्याला जास्त स्टिम्युलेशन मिळाल्यासारखं होतं आणि म्हणून त्या व्यक्तीला त्याच्यामध्ये आनंद मिळत असतो किंवा तो आनंद दीर्घकाळापर्यंत टिकायचा मदत होते. तर अशाच प्रकारे जर आपण याच मेकॅनिझमला असंच मेकॅनिझम करणारे दुसरे घटक असतील तर ते घटक जर आपण वापरले तर या गोळ्या घ्यायची अजिबात गरज पडणार नाही. आणि हे दुसरे घटक कोणते आहेत हे आज आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये आता याच्यामध्ये आहाराचाही भाग आहे, बाकीच्या याचा भाग आहे. आता आहाराचा भाग जो आहे त्याला काय म्हणतात, ते आहार आहे त्याला नायट्रिक ऑक्साईड फूड म्हणतात. म्हणजे असे आहार की ज्याच्यामध्ये नॅचरली नायट्रिक ऑक्साईड आहे. जर गोळ्यामधून जे मिळतंय ते जर त्या आहारामध्ये असेल तर आपण ते नेहमीच घेतला तर काय गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही. म्हणून हा आहार एक मार्ग आहे. दुसरा आपण थोडंसं व्यायामाबद्दल किंवा मानसिकतेबद्दल किंवा स्वभावाबद्दल हे पण आपण बोलूया. तर सुरुवात आपण आहारापासून करू की नायट्रिक ऑक्साईड फूड्स कोणते कोणते असतात. याच्यामध्ये नंबर 1चा आहे पालक. पालक, तुम्ही पालकची भाजी कच्ची खा किंवा पालकची भाजी बनवून खा, वेगवेगळ्या प्रकारामध्ये पालक करता येतं, कशा प्रकारानं खाता येतं. तर नंबर 1चा आहार आहे पालक, ज्याच्यामध्ये की नायट्रिक ऑक्साईड जास्त असतं.
नंबर 2 आहे बीट्स. बीट्समध्ये पण हे नायट्रिक ऑक्साईड, तुम्ही बीटचा ज्यूस करून प्या, कच्चं बीट खा, सलाडमध्ये खा, तुम्ही खाऊ शकता याच्यामध्ये. तसंच डेट्स, खजूर ज्याला म्हणतो आपण, ह्या खजूरमध्ये पण नायट्रिक ऑक्साईड भरपूर असतं. तसंच गाजर, गाजर पण सतत आहारामध्ये आलं पाहिजे. तसंच आर्गन ऑइल म्हणून एक असतं, मार्केटमध्ये मिळतं ते, किंवा त्याच्या कॅप्सूल पण मिळतात, तर हे पण घेतलं पाहिजे, त्याच्यात ही नायट्रिक ऑक्साईड भरपूर असतं. तसंच टरबूज, टरबूजचा जो लाल दिसणारा भाग असतो, गोड लागतो, त्याच्यामध्ये थोडं हे प्रमाण कमी असतं, परंतु त्याच्या खाली जो थोडासा हिरवट पांढरा भाग दिसणारा असतो त्याच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईड जास्त असतं. म्हणजे फक्त लालच भाग खाल्ला पाहिजे, खालचा जेवढा जमेल तेवढा तो जास्त खाल्ला पाहिजे, म्हणजे नायट्रिक ऑक्साईड शरीरामध्ये जास्त जाईल. तसंच लिंबू, आवळा किंवा आंबूस गोड फळं जे असतात, संत्री, मोसंबीसारखे असतील, याच्यामध्ये पण नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जास्त असतं. इतर व्हिटॅमिन्स पण मिळतात, सफरचंद सुद्धा आहे, ते आंबूस गोडमध्येच बसतं, याच्यामध्ये पण हे नायट्रिक ऑक्साईड असतं. तर हे नियमितपणानं आहारामध्ये घेतली पाहिजे. तसंच प्रोटीनयुक्त आहार पण लागतो, कारण तुमच्या कसं आहे बॉडीचा stamina पण चांगला पाहिजे, तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी पण चांगली पाहिजे. त्यासाठी हे प्रोटीनयुक्त आहार किंवा सगळं सर्वांगयुक्त ज्याला म्हणतो आपण, असा आहार घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये अंडे घेतले पाहिजेत, ज्यांना जमतं त्यांनी. प्रोटीन्समध्ये चिकन, मटन वगैरे असेल, मासे असतील, हे पण थोडं थोडं प्रमाण घेतलं पाहिजे, अति नाही. ज्यांना नॉनव्हेज जमत नाही, शाकाहारी प्युअर आहेत, त्यांनी द्विदल जे घटक असतात, डाळी असतात सगळ्या, या जास्त प्रमाणात घेतल्या पाहिजे. मोड आलेलं कडधान्य जास्त प्रमाणात घेतलं पाहिजे आणि विविध रंगाची, विविध प्रकारची फळं, फळभाज्या आणि पालेभाज्या सतत आहारामध्ये घेतल्या पाहिजे. विशेषतः याच्यामध्ये नायट्रिक ऑक्साईड जे आहे या आहारामध्ये, हे जास्त उकळल्यानंतर, तळल्यानंतर, भाजल्यानंतर, शिजवल्यानंतर याचं प्रमाण कमी होतं. म्हणून कच्च्या स्वरूपामध्ये जेवढ्या घेता येतील, जेवढ्या खाता येतील त्या प्रमाणात शरीरामध्ये तुमच्या नायट्रिक ऑक्साईड चांगल्या प्रकारे टिकून राहील. तसंच डार्क चॉकलेट असतात, त्याच्यामध्ये पण याचं प्रमाण असतं. तसंच सॅफ्रॉन, केसर, पुन्हा बदाम, तसंच थोड्या स्वरूपामध्ये कॉफी, हे पण याच्यासाठी चांगलं आहे. पण काही घटक नाही घेतले पाहिजेत असे पण आहेत, कारण ते वाईट परिणाम करतात, याची लेवल कमी करतात. त्याच्यामध्ये आहे की जंक फूड्स आहेत, म्हणजे तळलेले, फ्राईड केलेले, साठवलेले, डब्बा बंद, पाकिट बंद, बेकरी प्रॉडक्ट हे जे असतात हे नाही घेतले पाहिजे, हे याचं प्रमाण कमी करतात. तसंच तंबाखू असेल, कुठलंही स्वरूप, धूम्रपान असेल, सिगारेट असेल, गुटखा असेल, हे घेतल्यानंतर नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण चांगल्या प्रकारे कार्य करत नाही. तसंच अतिमद्यपान सुद्धा, ते पण याला हानिकारक आहे. म्हणजे हे टाळलं पाहिजे. म्हणून यात जर आपल्याला तसे परिणाम पाहिजे असतील तर काय घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याला सुद्धा महत्त्व दिलं पाहिजे. तसंच मानसिकताचा रोल खूप महत्त्वाचा आहे. मानसिकता सतत आनंदी, फ्रेश, रिलॅक्स तुम्ही राहिलं पाहिजे, उत्साही राहिलं पाहिजे. तसंच तुम्ही झोप पुरेशी घेतली पाहिजे. तुम्हाला तुमच्या तब्येतीप्रमाणे 6 तास, 7 तास, 8 तासापर्यंत, त्यापेक्षा जास्तही झोपू नका. जास्त झोपणं पण याच्या विरुद्ध आहे आणि खूप कमी झोपणं पण याच्या विरुद्ध आहे. कारण मानसिकता बॅलन्स राहिली पाहिजे, मन स्थिर राहिलं पाहिजे, मनावर तुमच्या कंट्रोल राहिलं पाहिजे. म्हणजे अशी अवस्था आणायची असेल तर पुरेशी झोप, ॲडिक्वेट झोप आपण म्हणतो तशी राहिली पाहिजे. शरीराची स्वच्छता, पूर्ण शरीराची आणि त्या भागांची स्वच्छता पण जास्त लक्ष दिलं पाहिजे. तसंच शरीराचे महत्त्वाचे जे घटक असतात की तुमची फिजिकल स्ट्रेंथ, तुमचा stamina चांगला राहण्याकरता तुमचं वजन मात्र नियंत्रणात पाहिजे. वजन जर जास्त वाढलं, तुम्ही लठ्ठ बनलात तर तुमचा stamina टिकणार नाही. आपण एक व्हिडिओ पण केलेला आहे की जास्त वजन असलेल्या व्यक्तींमध्ये लैंगिक क्षमता ही हळूहळू कमी होत असते, stamina हळूहळू कमी होत असतो. म्हणून वजन पण नियंत्रणात ठेवलं पाहिजे. आणि त्यासाठी आता आहार जो आपण सांगितला तो तर घेतलाच पाहिजे, चांगला आहार जो आहे तो घेतला पाहिजे, पण नियमित व्यायाम केला पाहिजे. व्यायामाने काय होतं की फुफ्फुसं तुमची ऑक्सिजन त्याच्यामध्ये चांगला जाईल, पूर्ण शरीरामध्ये ऑक्सिजनचं सॅच्युरेशन चांगल्या प्रकारे राहील, मेंदूला ऑक्सिजन मिळेल, मेंदू तरतरीत उत्साही राहील. शरीराच्या प्रत्येक अवयवाला, प्रत्येक पेशीला जर ऑक्सिजन जाऊ लागला चांगल्या प्रकारे, तिचं कार्य चांगल्या प्रकारे होईल. आणि व्यायामामुळे काय होईल, डिटॉक्स Body व्हायला मदत होईल. म्हणजे शरीरामधील तुमच्या जे टॉक्सिक प्रॉडक्ट्स तयार झालेले असतात दैनंदिन काय आपल्या रुटीन सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये, तर हे विषारी घटक बाहेर काढून टाकायला लिव्हरला चांगल्या प्रकारे व्यायामाचा फायदा होईल, किडनीला चांगल्या प्रकारे फायदा होईल. पाणी जर पुरेसे पिलात तर हे विषारी घटक बाहेर लघवीच्या मार्गाने काढून टाकायला मदत होईल. तसंच व्यायामामुळं पोट साफ व्हायला मदत होईल, म्हणजे संडासच्या मार्गातून, लघवीच्या मार्गातून, तसं लिव्हर जे काढून टाकतं त्याच्यातून हे सगळे विषारी घटक श्वास व्यायामाच्या वेळेला जेव्हा मोठा चालेल तेव्हा श्वासामधून जेव्हा आपण उच्छ्वास करतो, हवा बाहेर सोडतो, त्यावेळेला वायुरूप जे विषारी घटक असतात ते पण त्याच्यातून बाहेर निघून जातील. आणि व्यायाम करताना जो घाम येत असतो शरीराला, या घामामधून सुद्धा विषारी घटक शरीराच्या बाहेर निघून जातात. अशा ह्या 5 प्रकारानं हे घटक विषारी शरीराच्या बाहेर निघून जात असतात आणि मनातले पण विषारी विचार बाहेर काढून टाकले पाहिजेत. मत्सर, मद, मोह, मत्सर, लोभ आपण जे म्हणतो हे एकदम कमी करता आलं पाहिजे. तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्ही समाधानी राहता आलं पाहिजे, आनंदी राहता आलं पाहिजे. तुमची वृत्ती जर आनंदी नसेल, समाधानी नसेल, चिडचिडा स्वभावाची असाल, नेहमी सतत डिप्रेशनमध्ये जात असाल, सतत काळजी करत असाल, नको त्याची काळजी करत असाल, तर तुम्हाला जे पाहिजे ते साध्य होणार नाही, ते साध्य करता येणार नाही. म्हणून या ज्या गोष्टी आहेत, आपण काय सांगितलं की फक्त सुहाग्रा वियाग्रा या गोळ्या घेतल्या तरच फक्त तुम्ही लैंगिक समाधान मिळवू शकता असं अजिबात नाही. फक्त कसं आहे की थोडंसं धीर धरला पाहिजे. हे जे आपण सगळी नावं घेतली आहाराची, ही आहार आजच घेतला की त्याचा लगेच इफेक्ट आजच मिळणार नाही. हे सातत्यानं तुम्हाला घ्यावं लागेल आणि तुमचं दीर्घायुष्य होण्याकरता, तुम्हाला सगळी तब्येत चांगल्या प्रकारे मेंटेन करण्याकरता याचा फायदा होणार आहे. ज्या गोष्टी परिणामकारक असतात, चांगले परिणाम दीर्घकाळापर्यंत टिकाऊ स्वरूपाचे परिणाम असतात, त्याचा इफेक्ट हा स्लोलीच होत असतो. आपल्याकडे साधं उदाहरण आहे पहा, शेतीमध्ये रासायनिक खत टाकले तर आज टाकले की उद्याच्या त्याचा परिणाम दिसतो, पण ते किती वेळ टिकतो? फक्त तेवढ्या एक 15 दिवस महिन्यापुरता टिकतो, पुन्हा नाही टिकत कसलाच. मात्र त्या ठिकाणी जर आपलं शेणखत टाकलं, की जे आपण सेंद्रिय खत म्हणतो जे टाकलं, ते जर खत एकदा तुम्ही जमिनीमध्ये टाकलं, त्याचा परिणाम 5 वर्ष नाही 10-10 वर्षापर्यंत तो परिणाम टिकून राहतो. मला शेतकऱ्याचा मुलगा असल्याचा अभिमान आहे. आणि हे जे निसर्गाचे नियम आहेत, हे नियम माणसानं पाळले पाहिजे. तुम्हाला लंबी रेखा घोडा बनायचे हे उद्दिष्ट पाहिजे. लॉंग टर्म गोल्स जसं म्हणतो आपण, गाठण्याचं तुमचं उद्दिष्ट पाहिजे, तर तुम्ही आयुष्यामध्ये खरे यशस्वी होऊ शकता. शॉर्ट टर्म गोल्स तर कुणीही गाठू शकतं किंवा ते गाठून तेवढ्यापुरता आनंद मिळेल, पण टिकाऊ आनंद मिळणार नाही. आणि टिकाऊ आनंद पाहिजे असेल तर त्याला लॉंग टर्म गोल्स केले पाहिजेत, लंबी रेस का घोडा बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे बनू शकतं तुम्ही कायम स्वरूपाच्या टिकाऊ मार्गाने गेलात तरच बनू शकतं. तुम्हाला कायम स्वरूपाची टिकाऊ संपत्ती जरी पाहिजे असली तर आपण काय म्हणतो की कष्टानं चांगल्या मार्गानं जो पैसा कमवलेला असतो तोच पैसा चांगल्या प्रकारे टिकतो, तो पैसा तुम्हाला चांगली टिकाऊ संपत्ती देतो, त्याचं मनाला तुम्हाला स्वाभिमान पण असतो, अभिमान पण असतो आणि लोकांमध्ये तुमची इज्जत पण चांगल्या प्रकारे राहत असते. तसं हे सगळं आपलं अचीव करण्याकरता म्हणून चांगल्या मार्गानं, चांगल्या उद्देशानं, चांगल्या दिशेनं आणि मनात चांगला विचार ठेवून या चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते अचीव करता येईल. तर हे सगळं प्रत्येकानं मनावर घ्यावं, प्रत्येकानं याप्रमाणे वागावं आणि आपल्या आयुष्याचा आनंद घ्यावा. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत जर Dr Ram Jawale हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.